नमस्कार मित्रांनो, Digital Seva या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज फ्लिपकार्टवरून प्रोडक्ट ऑर्डर केलेलं ते कसं कॅन्सल करायचं ते बघणार आहोत. त्यासाठी आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आला असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वाचा अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला भेटत असतात. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या मोबाईलमध्ये आपलं फ्लिपकार्ट ॲप्लिकेशन आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला असा प्रकारचा इंटरफेस तुमच्या मोबाईलमध्ये दिसून येईल. त्यानंतर अकाउंट हे ऑप्शन तुम्हाला दिसून येईल, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर एक नंबरला जे ऑप्शन येते ऑर्डर्स, त्यावर क्लिक करून नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण जेवढे प्रोडक्ट ऑर्डर केलेले असेल तेवढे तुम्हाला दाखवले जाईल. मी एक नंबरलाच टीव्हीचं रिमोट ऑर्डर केलेलं आहे. आता हे टीव्हीचं रिमोट मला नको आहे, ते कॅन्सल करायचं आहे. त्यासाठी त्यावर क्लिक करायचं आहे रिमोट या ऑप्शनवर. त्यानंतर तुम्हाला असं ऑर्डर केलेली सर्व डिटेल तुम्हाला दिसून येईल. ऑर्डर कोणत्या तारखेला झाली, कधी केली आहे, त्याची किंमत काय आहे, कोणतं प्रोडक्ट आहे, हे तुम्हाला दाखवलं जाईल. आता हे प्रोडक्ट आपल्याला कॅन्सल करायचं आहे, म्हणजे आपल्याला हे नको आहे, त्यासाठी एडिट ऑर्डर यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसून येईल. तुम्हाला तुमच्या प्रोफाईलमध्ये काही मोबाईल नंबर चेंज करायचा आहे किंवा ॲड्रेस चेंज करायचा आहे ते करू शकता, किंवा मग आपल्याला डिलिव्हरीची डेट चेंज करायची ते करू शकतात. आता आपल्याला आपलं प्रोडक्ट जे आहे ते कॅन्सल करायचं आहे. ते 4 नंबरला ऑप्शन दिसून येतं आहे, I want to cancel my order, यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं इंटरफेस दिसून येईल. If your cancel now you may not be able to avail this deal again, do you still want to cancel? की तुम्हाला खरंच हे प्रोडक्ट कॅन्सल करायचं आहे का? करायचं असेल तर did not cancel आणि कॅन्सल ऑर्डर असं आपल्याला दिसून येईल. त्यावर कॅन्सल ऑर्डर यावर क्लिक करायचं आहे. आपल्याला ते कॅन्सल करायचं आहे म्हणून कॅन्सल ऑर्डरवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये असा इंटरफेस दिसून येईल. जे प्रोडक्ट आहे ते दाखवलं जाईल, त्याची अमाऊंट दाखवलं जाईल आणि तुम्ही का ते प्रोडक्ट कॅन्सल करत आहे त्याचं रिझन द्यायचं आहे. I want to change the contact असे भरपूर ऑप्शन आहे. आपण कोणतं एक हे सिलेक्ट करून ते सबमिट करायचं आहे.
आपण I was hoping for a shorter delivery time असा यावर क्लिक करून आपण ते कॅन्सल करणार आहोत. कमेंटमध्ये द्यायचं आहे I want to cancel my order. अशा प्रकारचे कमेंट करायचं आहे आणि सबमिट यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये असा इंटरफेस दिसून येईल. त्यावर दाखवलं जाईल cancel, confirm, check status, keep shopping, view all orders. आपण आता जे प्रोडक्ट होतं ते आपण कॅन्सल केलं आहे, ते चेक करायचं, स्टेटसवर क्लिक करायचं आहे. आता आपले ऑर्डर जे आहे ते कॅन्सल झालेले आपल्याला तुमच्या स्क्रीनवर मोबाईलवर दिसून येईल. जे प्रोडक्ट आहे ते त्याचा इमेज दाखवलं जाईल, त्याचे अमाऊंट दाखवलं जाईल, ऑर्डर कधी केलं ते दाखवलं जाईल आणि आपण कॅन्सल कधी केले ते दाखवलं जाईल. आता मी ऑर्डर केलं होतं 9 मार्चला, कॅन्सल केले आज, म्हणजे आजची तारीख तुम्हाला दाखवलं जाईल 10 March today. See all update यावर क्लिक करून आपण बाकीचं तुम्ही कॅन्सल झालेली आपण पाहू शकतात. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.